धाडस_करा, कारण भीतीच्या पलीकडेच यश असतं. नमस्कार. हे वाक्य आपण ऐकतो, पण आज जरा याचा खोलवर विचार करूया.
नमस्कार. हो, वाक्य अगदी साधं वाटतं, पण अर्थ खूप मोठा आहे.
बरोबर. आपल्याकडे काही लेख आहेत, काही नोंदी आहेत, ज्यात धाडस, भीती आणि यश यांचं नातं उलगडून दाखवलंय.
आणि आपलं उद्दिष्ट काय आहे, तर यातून महत्वाचे मुद्दे घेऊन भीतीवर मात करून यशापर्यंत कसं पोचता येतं हे समजून घेणं.
अगदी. तर मग सुरुवातीला धाडस_करा म्हणजे काय नक्की?
हम्म अनेकदा वाटतं की धाडस म्हणजे भीती नसणं, पण तसं नाहीये.
अच्छा.
हो, स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलंय, भीती वाटत असून सुद्धा विचार करून पाऊल उचलणं ते धाडस. ही फक्त शारीरिक नाही, मानसिक गोष्ट आहे.
बरोबर. म्हणजे भीती आहे पण कृती पण आहे. आणि मग येतो दुसरा भाग, भीतीच्या पलीकडे यश असतं.
अगदी, म्हणजे आपल्याला जे हवंय, जे स्वप्न आहे, ते अनेकदा आपल्याच मनातल्या भीतीच्या अडथळ्यापलीकडे थांबलेलं असतं.
पण मग ही भीती येते कुठून? हा मोठा प्रश्न आहे.
हो ना, यावर खूप विचार मांडला गेलाय. फक्त अपयशाची भीती नसते, म्हणजे मी फेल झालो तर एवढंच नाही.
मग अजून काय?
एका लेखानुसार लोक काय म्हणतील ही एक मोठी चिंता. काही नुकसान झालं तर, हे मला जमेल का, माझ्याकडून होणार नाही, अशा अनेक म्हणजे काय म्हणतात त्याला, सामाजिक आणि वैयक्तिक असुरक्षिततेतून या भीती येतात.
खरंय. आणि ह्याच भीतीमुळे आपण किती गोष्टी टाळतो, नवीन काही वाचायला, बोलायला, एखादी संधी घ्यायला.
अगदी. किंवा नवीन नातं जोडायला, नवीन व्यवसाय सुरू करायला. भीतीमुळे आपण मागे राहतो.
आणि मग यश ते तर दूरच राहतं ना, त्या भीतीच्या भिंतीपलीकडे. पण मला एक मुद्दा खूप आवडला, की ज्या क्षणी आपण ठरवतो ना की ठीक आहे, भीती आहे, पण मी प्रयत्न करणार, तो क्षण महत्वाचा आहे.
कोणता? हो, तो निर्णय तेच यशाकडचं पहिलं पाऊल ठरतं. आपल्या विचारांना दिशा मिळते.
बरोबर.
याचं एक उदाहरण बघूया का? शाळेतल्या मुलाचं स्टेजवर जायची भीती.
हा, अनेकांना असते.
हो, घसा कोरडा पडतो, हातपाय थरथरतात. पण समजा शिक्षक, मित्र म्हणतात कर तू, आणि तो करतो धाडस.
आम.
स्टेजवर जातो, अडखळतो कदाचित, पण बोलतो, वाक्य पूर्ण करतो, टाळ्या पाडतात.
म्हणजे यश मिळालं.
हो, पण यश फक्त टाळ्या नाहीयेत, तर त्यानं स्वतःच्या भीतीवर जो विजय मिळवला ना, ते खरं यश. तो आत्मविश्वास पुढे कामी येतो.
हे खूप महत्वाचं आहे. भीतीवर मात करणंच हे यश आहे.
अगदी. आणखी एक उदाहरण घेऊया. समजा कुणाला छोटा व्यवसाय सुरू करायचाय.
पण पैसे नाहीत, अनुभव नाही आणि भीती.
भीती खूप मोठी. लोक हसतील, चालणार नाही. सुरुवातीला कदाचित लोक नावं ठेवतात, मदत करत नाहीत.
हो, असं होतं.
पण ती व्यक्ती थांबत नाही.
छोटे छोटे धाडसी निर्णय घेते, थोडी रिस्क घेते, नवीन गोष्टी शिकते, योग्य लोकांना विचारते.
आणि मग हळूहळू
हळूहळू व्यवसाय उभा राहतो, यशस्वी होतो. इथे मुद्दा काय, जर पहिल्यांदाच घाबरून पाऊल उचललं नसतं तर?
तर ते स्वप्न फक्त डोक्यातच राहिलं असतं.
बरोबर, धाडसामुळेच ते प्रत्यक्षात आलं.
म्हणजे या दोन्ही उदाहरणांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, जी आपल्या स्रोतांमध्ये पण वारंवार सांगितली आहे.
कोणती?
यशासाठी ज्ञान लागतं, पैसा लागतो, ओळखी लागतात, सगळं खरं. पण या सगळ्यांना कामाला लावण्यासाठी जी पहिली गोष्ट लागते,
ती म्हणजे धाडस.
अगदी. ती ठिणगी म्हणजे धाडस. आणि असंही म्हटलंय की भीती जेवढी मोठी
तेवढा मोठं यश किंवा संधी त्या पलीकडे असू शकते.
बरोबर. भीतीच आपल्याला त्या संधीचं महत्त्व सांगते कदाचित.
खरं आहे.
आणि म्हणूनच मला वाटतं श्रोत्यांमधला एक शेवटचा विचार खूप महत्वाचा आहे, जो आपल्याला विचार करायला लावतो.
कोणता विचार?
समोर मोठी भिंत दिसली म्हणून थांबू नका. एक उडी घेऊन तर बघा, कदाचित पलीकडेच तुमचं ध्येय तुमची वाट पाहत असेल.
वा, हे फक्त ऐकायचं नाहीये.
नाही, हे स्वतःला लागू करण्यासारखं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशा भिंती येतात.
हा हा. नक्कीच.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून धाडस आणि यश यांच्या नात्यावर आपण बोललो. स्रोतांमधून मिळालेले हे विचार नक्कीच उपयोगी पडतील.
हो, आता प्रत्येकानं विचार करण्यासारखा मुद्दा हाच आहे की माझ्या आयुष्यात अशी कोणती भिंत आहे जी मला थांबवते?
आणि त्या पलीकडे जाण्याचं धाडस केलं तर?
तर कोणतं अनपेक्षित यश किंवा समाधान मिळू शकेल, हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारायला हवा.